वेरूळ लेणी कोरण्यासाठी दहा पिढ्यांना एकूण दोनशे पेक्षा अधिक वर्ष लागले. नमस्कार मंडळी, आज सकाळीच आपण भद्रा मारुती येथे पोहोचलो होतो. पहिल्यांदाच आलोय बरं का मंडळी आपण इथे. मंदिर तर बघा किती छान आहे आणि सकाळ सकाळी गर्दी पण थोडी कमी होती, म्हणून आमचं दर्शन एकदम मनसोक्त झालं. आणि मारुती रायाच्या दर्शनाला आलोय तर हे तर दिसणारच ना. मग बसलो गाडीत, पंपावरून डिझेल टाकून घेतलं आणि वेरूळ लेणी तर इथून तीनच किलोमीटर आहे. चला म्हटलं जाऊन येऊ. पहिले तिकीट घेतलं आणि केली एंट्री लेणी बघायला. आणि फक्त पुस्तकात बघितली होती वेरूळ लेणी, त्यापेक्षाही सुंदर आहे या लेण्या. सुरुवातीला याची संपूर्ण माहिती वाचून घेतली तर कळालं की इथे एकूण बत्तीस लेणी आहे. दहा पिढ्यांनी यासाठी काम केलेले आहे आणि त्यांना दोनशे पेक्षा अधिक वर्ष लागले होते या लेण्या कोरण्यासाठी. आणि तुम्ही या लेण्या बघितल्या आहेत का मंडळी? कमेंट करून नक्की सांगा बरं का. जर आले नसाल तर एकदा नक्की या लेण्या बघण्यासाठी या. त्यानंतर नांदगाव रेल्वे स्टेशनवरील मालगाड्या बघून निघालो घराकडे. सौंदाणा फाट्यावरील पाटी बघितली तर कळवण एकोणचाळीस किलोमीटर आहे अजून. मग थोडं जिरा पिऊन थंड झालो. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.